चला तर मंडळी, हॉटेलला जेवायला जायचं, हेच ऑर्डर करायचं आणि नवऱ्याचा खिसा रिकामा करायचा. त्यापेक्षा तेल घ्या, त्यामध्ये जिरे आणि खडे मसाले घाला, चिरलेला कांदा घाला, आलं लसूण घालायचं आणि कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर चिरलेला टोमॅटो घालायचा, मीठ घालायचं आहे आणि आता टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. टोमॅटो मऊ झाला की गार करायचं. कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये चिरलेल्या भाज्या घालायच्या. मोठ्या आचेवर मध्ये मध्ये मिक्स करत भाज्यांवर हलका तांबूस डाग पडेपर्यंत परतून घ्यायचं. भाज्या 7-8 मिनिटं परतताय तोपर्यंत पाणी घालून वाटण करून घ्यायचं. भाज्या परतल्या, काढून घेतल्या, तेलामध्ये वाटण घालायचं. त्यामध्ये हळद, धणेपूड, लाल तिखट, गरम मसाला घालायचा आणि तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून वाटण मस्त परतायचं. वाटण परतून झालं की परतलेल्या भाज्या, पनीर घालायचं, एकजीव करायचं. कोथिंबीर, मीठ घालून 2-3 मिनिटं परतून घ्यायचं. नंतर थोडंसं कोमट पाणी, साखर, कसुरी मेथी घालायची. मध्ये चमचा आडवा ठेवायचा आणि मंद आचेवर भाज्या शिजेपर्यंत मिक्स व्हेज शिजवून घ्यायचं. मस्त चमचमीत मिक्स व्हेज तयार. सविस्तर रेसिपी चॅनलवर आहे, नक्की पहा.